नमस्कार, कसे आहात? आज आहे शुक्रवार आणि संध्याकाळचे वाजलेत 5. माझ्यासाठी मी चहा केला आहे. इथे छान ऊन येते, तर म्हटले इथे बसून छान चहा प्यावा.
हाय, कसे आहात सर्व? बाहेर बघा तुम्ही किती ऊन आहे आणि या प्लेट्सवरती किती छान ऊन पडतंय. आणि इथे तुम्हाला मी असं हाय करते. तर चला पटकन मी स्वयंपाक करून घेते, तुम्हाला काहीतरी मला दाखवायचं आहे.
नंतर
तर चला बाय. ही मटकीला छान मोड आली आहे. काल मी दिवसभर भिजत ठेवलेला आणि रात्रभरात छान मोड आली आहे. तर आता मी मटकीची भाजी करून घेते. उन्हाळ्यात मोड छान येतात मटकीला, थंडीमध्येच स्प्राउट मेकर जे आहे ते वापरावं लागतं. आणि इथे मी कणिकसुद्धा मळून ठेवलं आहे चपातीसाठी. 3-4 हिरव्या मिरच्या आणि कांदा जो आहे तो मी जास्त लालसर होऊ देत नाहीये. लगेच आता मी ह्याच्यात मसाले टाकते, सुके मसाले.
मला बऱ्याचदा कमेंटमध्ये सांगितलं होतं की मीठ जे आहे ते स्टीलच्या ह्याच्यात नको ठेवू, तेव्हापासून मी ह्याच्यात नाही ठेवत, आता सिरॅमिकच्या जारमध्येच ठेवते. आणि लाल तिखटसुद्धा मी ठेवत नाही, कारण त्याच्यात पण थोडंसं मीठ असतं. पहिले मी ह्याच्यातून काढून ह्याच्यात ठेवायची आणि मग वापरायची, तर आता मी डायरेक्ट वापरते. आणि ह्याच्यामध्ये मी असे वुडनचे स्पून ठेवलेत. खरं तर हे छोटे आहेत, लांब असायला पाहिजे, म्हणजे पटकन घेता येतं, कारण हे संपलं ना तर मध्ये पूर्ण हात टाकून घ्यावं लागतं. कधी कधी ओला हात सुद्धा असतो. टमॅटो मी नंतर टाकेल वरतून. मटकी जी आहे ती मी स्वच्छ धुवून घेतली आहे पहिले आणि सगळं पाणी त्यातलं निथरून घेतलंय. थोडंसं मी पाणी टाकते, खाली चिटकायला नको. आणि आम्ही चाललोय कोल्हापूरला महालक्ष्मीचं दर्शनासाठी. तर स्वयंपाक बघू आता, मी करून तर घेते, आता एक डब्बा घेऊन जातो का खाऊन जातो माहिती नाही. आणि आता 5:30 झालेत, मी तुम्हाला टाइमसुद्धा दाखवते. त्याच्या आधी मी भाजी होऊ देते. आणि इथे एवढंसंच, इथे थोडंसं तांदूळ घेतले मी, थोडासाच भात बनवते फक्त संदीपसाठी. चिकू पण खात नाही, चपाती असेल तर तो भात खात नाही. आणि माझं पण असं काही फिक्स नाही, खाल्लं तर खाते नाही तर नाही. थोडंसंच आहे, छोट्याशा पातेल्यात ठेवते मी आता तांदूळ. हे तांदळाचं पाणी असंच फेकण्यापेक्षा असं झाडाला टाकून देते. पहिले स्वयंपाकाची थोडीफार मी तयारी करून घेते आणि नंतर मग तुम्हाला मी साडी दाखवते. मी देवीसाठी साडी आणली आहे आणि काही ओटीचं सामान आणलंय, तर ते तुम्हाला मी दाखवते. चला आता मी तुम्हाला दाखवते साडी. तर देवीसाठी मी कोणती साडी घेतली ते तुम्हाला दाखवते. हा आहे ब्लाऊज पीस. काल रात्रीच मी गेले होते आणि अचानक आमचं ठरलं की उद्या कोल्हापूरला जाऊया महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. तर मग ही घाईघाईत मी ही ग्रीन कलरची साडी आणली आहे. दाखव चिकू जवळून. जसा ग्रीन कलर मला हवा होता तसा नाही मिळाला, कारण मी रात्री 9:30ला गेलेली. आज तर शक्यच नसतं जाऊन आणणं, म्हणून म्हटलं मग चांगला वाटेल हा, म्हणून हा कलर घेतला. शक्यतो आपण जिथे राहतो तिथूनच खरं तर देवीच्या आपण जिथे राहतो तिथूनच देवीचं सगळं जे सामान आहे ओटीचं ते घेऊन जावं. तर ही साडी आहे, कशी वाटली? आणि हा आहे पदर. मी आता पूर्ण ओपन नाही करत, नाही तर परत मग अवघड जाईल. आता मी इथेच तुम्हाला दाखवते, कारण उद्या काय मला वेळ नाही मिळणार तिथे दाखवायला तुम्हाला म्हणून. आणि ही साडी मी 500 रुपयाला घेतली आहे. मला पॅरोट ग्रीन कलर हवा होता, हा थोडासा काळपट हिरवा आहे पण छान आहे. जवळून दाखव असं. ही अशी बॉर्डर आहे आणि याच्यावर अशी डिझाईन आहे. आणि हा जो आहे तो त्याचा ब्लाऊज आहे. आणि हे आहे ओटीचं सामान. ह्याच्यामध्ये मंगळसूत्र सुद्धा आहे, टिकली आहे, परत बांगड्या आहेत, इथे कंगवा आहे, काजळ आहे, आरसा आहे. आणि हे काय माहिती नाही, हे मेहंदी आहे वाटतं. आणि एक छोटंसं असं फॅब्रिकसुद्धा आहे मध्ये. तर मी हे सगळं सेपरेट घेणार होती, तर तिथे मला हे दिसलं सेटमध्ये, म्हणून मग मी हेच घेतलं. हे सगळं तिथे सुद्धा मिळतं देवीच्या इथे, पण म्हटलं इथून सगळं घेऊन जावं. मी मम्मीला सगळं विचारलं काय काय लागतं ते सगळं मी घेऊन जाते. आणि अशी दिसणार साडी, पण खूप सुंदर दिसणार आहे साडी. बघू, त्यासोबत हे नारळ पण नेते मी इथे, नारळ पण इथूनच घेऊन चालली. आणि हे आहे ॲपल, ते पण मी घेऊन जाते. परत मला तांदूळ घ्यायचे आहेत, विड्याची पानं सुद्धा घेतली आहेत मी. गजरा पण मला घ्यायचा आहे, पण गजरा मी काल आणला असता तर मग काल, आज आणि उद्या लागणार, मग ते खराब होऊन जाणार, म्हणून म्हटलं आज आणावं, जाताना बघू भेटला तर, नाहीतर मग ह्यांना ऑफिसवरून येताना सांगेल घेऊन यायला. ओरडू ओरडून बोलते कारण खाली गाड्यांचा आवाज खूप येतोय. आणि हे बघा किती छान ऊन येतं घरामध्ये. उन्हाळा असं बघायला गेलं तर चांगला वाटतं उन्हाळा पण. आता उद्या झाडांचं प्रॉब्लेम होणार आहे, कारण पाणी टाकायला नसणार कोणी, तर जाताना मी झाडांना रात्री पाणी टाकेल. किती छान वारा येतोय, हा ना चिकू? हा. आणि आम्ही लगेच येणार आहे, एका दिवसासाठी चाललोय. सगळं मी ठेवते आता, पहिले मी भाजी बघून येते आणि नंतर मग ठेवते.
मग अशी थोडंसं पाणी टाकल्यामुळे खाली असं चिटकलं नाहीये. आणि ह्याच्यात मी शेंगदाण्याचं कूट पण टाकते, पण नंतर टाकते. टमॅटो जो आहे तो मी असा वरतूनच चिरून टाकते. मी फोडणीमध्ये पण टाकते, पण कधी कधी असं वरतून पण छान लागतं, असं लांब चिरून घेते, पातळ चिरते.
आणि आता हे दोन्ही झालं का नंतर मी चपात्या करून घेते. आणि तुम्हाला पॅकिंग पण दाखवायची मला थोडीफार मी काय काय केली आहे. तर पहिले मी सगळं किचनचं आवरते आणि नंतर मग दाखवते.
भाजी पण होत आली आहे आणि आता हे सगळं मी व्यवस्थित ठेवते. आणि इथे भाजी सुद्धा होत आली आहे, गरम झालं, थोडंसं पाणी टाकते, कच्चं लागतंय थोडं. आता मी थंडच टाकते, नाहीतर मी गरम टाकते, कधी कधी कंटाळा येतो. आणि ते भात सुद्धा झालाय. शेंगदाण्याचं कूट पण नाहीये आता, शेंगदाण्याचं कूट पण संपलंय, पण जेवढं आहे तेवढं आता टाकते. आणि नंतर मग तुम्हाला भेटते. बाय. इथे आमची थोडीफार पॅकिंग झाली आहे. ब्लँकेट्स घेतले आणि जास्त काही कपडे नाही, फक्त 3 ब्लँकेट्स, परत 3 टॉवेल यानेच बॅग भरलेली आहे. आणि मी साडी नेसणार आहे तर साडी घेतली आहे. या पाऊचमध्ये दाखवते मी आता असंच पटकन. हे ह्याच्यात मी थोडंफार काही मेकअपचं टिकली ह्याच्यात थोडंफार काही मेकअपचं स्किन केअर टिकली. आणि हा कंगवा खराब झाला आहे, पण माझी केस याने छान विंचरली जातात, त्यामुळे ह्याच्यात घेतलं मी. आणि हा छोटासा आरसा, लिप बाम जे आहे ते मी पर्समध्ये ठेवणार. आणि ह्याच्यात जे आहे आमचे ते ब्रश, कोलगेट वगैरे आणि काय थोडीफार मेडिसिन, म्हणजे डोक्याचं ट्रॅव्हलिंग केलं ना तर माझं डोकं दुखायला लागतं, त्यासाठी मग त्याच्यात गोळी मला टाकायची आहे. बाकी अशी जी आहे आमची पॅकेजिंग आहे ती झालेली आहे.
आणि माझ्यासाठी मी ही साडी घेतलेली आहे. आणि ह्याच्यात आहे ना मी असे इयरिंग्स, बँगल्स वगैरे ठेवलेत. काचेचे आहेत ना, फुटणार, त्यासाठी मग अशा डब्यात. आणि जास्त नाही, थोडेच घेतलेत मी.
बँगल्स. इथे सकाळी छान देवपूजा केली. सगळी जी फुलं आहेत ती नवीन वाहिली, कारण आता ऊन एवढं आहे तर सगळी फुलं आहेत ना पटकन सुकून जातात आहे. दुसऱ्या दिवशी सगळं जी फुलं आहेत ती काढून घ्यावी लागतात आणि फ्रेश फुलं व्हावी लागतात. तर अशी छान माझी पूजा झाली होती सकाळी. आणि चिकू इथे हनुमान चालीसा वाचतो. त्याला खूप वेड आहे अशा गोष्टीचं, त्याला खूप आवडतं.
श्री रघुवर हर्ष उर लाए. श्री रघुपति कान बहुत बढ़िया.
हे फ्रेश असे गजरे मिळालेत, आत्ता हे घेऊन आले. हे आधीचेच होते, त्यांनी आणल्यावर मी फ्रीजमध्ये ठेवलं. आणि आता सगळं जे आहे ते मी डब्यातच घेऊन जाते, जेणेकरून व्यवस्थित राहील. कळ्या आहेत हे. बाकी तांदूळ वगैरे सगळं मी घेतलेलं आहे. एवढे नाही लागणार, पण त्याने दिलेत. 1 2 3 4 5 राहू देते आता. आणि ह्याच्यामध्ये घेतले मी सोप, इलायची आणि लवंग. आता मी ठेवून
देवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
देवाचे पाया वगैरे पडलो, बाप्पांना सोबत यायला सांगितलं आणि आता आम्ही निघालो आहे. 8:30 वाजलेत. भूक नव्हती लागली तरी पण आम्ही जेवून आलो, कुठे डबा वगैरे नेत राहावं म्हणून. आणि चिकूचं जेवण नाही चालत, त्याने टिफिन घ्यायला लावलं मला, कारण रोज घरी जेवतो तो लवकर, पण आज त्याला भूकच नव्हती, तर त्याच्यासाठी मी टिफिन आणला. आणि आमच्या शेजारी हे साऊथ इंडियन होते आणि हे सुद्धा कोल्हापूरलाच येत होते. तर छान ते गजरा तिथे बनवत होते कनियरची फुलांची. तर सहज असं शूट केलं. त्यानंतर मग जेवण वगैरे झालं चिकूचं आणि झोपताना युनिवर्सला thank you म्हणतो, काही मंत्र श्लोक म्हणून आम्ही आता झोपतो. तर सकाळी पोचू आपण कोल्हापूरला, तर इथून पुढे व्हिडिओसुद्धा लवकर येईल. तर चला मग भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. आणि चिकूला झोपच येत नाही, हे बघा किती नाटकं चालली होती त्याची. रिझर्वेशन असलं ना तर झोपच येत नाही आम्हाला. तर असो, तोपर्यंत बाय.